नमस्कार. आज मी तुम्हाला एका अशा कलेबद्दल सांगणार आहे जी तुमच्या जिभेला जादूची कांडी बनवते. हो, मी बोलते ते अभिवाचनाबद्दल. पण थांबा, नुसतं वाचन नाही, हे आहे शब्दांना जिवंत करण्याचं कसब, म्हणजे स्किल हो. आता तुम्हाला तर माहितीच असेल, आपल्या बॉलिवूडमध्ये एक असा शहनशाह आहे ज्यानं त्याच्या आवाजानं कोट्यावधी लोकांची मनं जिंकली. बरोबर, अहो तो म्हणजे अमिताभ बच्चन, the voice. सामान्य डायलॉग्सनं त्यानं असा काही जादूचा स्पर्श केला की ते अजरामर झाले. तसंच मोगॅम्बो खुश हुआ असं म्हणणारा अमरीश पुरी असो की बसंती इन कुत्तों के सामने मत नाचना असं गरजणारा धर्मेंद्र, यांच्या आवाजानं आपल्याला त्या सीनमध्ये अगदी खेचून नेलं नाही का? आता जरा इतिहासात डोकावूया. पण मी बोर नाही करणार तुम्हाला, काळजी नका करू. पूर्वीच्या काळी नेटफ्लिक्स नव्हतं, मोबाईल नव्हते, बापरे कल्पनाच करवत नाही ना. तेव्हा लोक करमणूक कशी करत असतील? हो, अगदी सोपं, कथाकथन. आजी आजोबांच्या गप्पांपासून ते भाट लोकांच्या कविता कथांपर्यंत अभिवाचन हे त्या काळाचं जणू एंटरटेनमेंट पॅकेज होतं. विचार करा, कालिदासांचं मेघदूत जेव्हा एखादा भाट सादर करायचा तेव्हा त्याच्या आवाजातल्या चढ उतारांमुळे ते कसं अगदी जिवंत व्हायचं. तेव्हा आपले बालगंधर्व संगीत मानपांमधल्या भामिनीच्या भूमिकेत रंगायचे तेव्हा प्रेक्षक कसे विसरून जायचे हो की ते पुरुष आहेत. अहो, अभिवाचन म्हणजे काही जादूची कांडी नाही, ते एक शास्त्र आहे, शास्त्र. हे आहे तुमच्या आवाजाचं कसब. समजा तुम्ही एक थ्रिलर कथा सांगताय तर एकदम हळूवार आवाजात सुरुवात करा, मग हळूहळू टेन्शन वाढवत न्या आणि कथेत ट्विस्ट येण्याआधी एक छोटासा पॉज घ्या. बघा कसे प्रेक्षक कानात प्राण आणून ऐकतात. आजकाल अभिवाचनाची गाडी फक्त रंगमंचापुरती मर्यादित नाही बरं का. Podcast, audio books, YouTube videos, अहो तुमच्या व्हॉट्सॲप स्टेटसमध्ये सुद्धा प्रत्येक माध्यमात अभिवाचनाला एक खास जागा आहे. आता शेवटी थोडेसे टिप्स सांगते बरं का. आपल्या आवाजाशी खेळा. कधी गरजा, कधी कुजबुजा आणि कधी हसा. तुमचा आवाज हे एक वाद्यच समजा ना. विराम म्हणजे पॉज महत्वाचे. चांगल्या विनोदासाठी टायमिंग जशी महत्वाची तशी अभिवाचनात विरामांची जागा. भावना जगा.
तुम्ही सांगत असलेली कथा प्रथम तुम्हालाच जगायला हवी, मगच ती इतरांपर्यंत पोचेल. लक्षात ठेवा, उत्तम अभिवाचक होणं म्हणजे काही रॉकेट सायन्स नाही. थोडं कौशल्य, थोडी प्रॅक्टिस आणि भरपूर जिद्द, बस. मग बघा कसे तुमचे साधे सुधे शब्द जादूची कांडी फिरवल्यासारखे प्रेक्षकांच्या मनात घर करून बसतात ते. हां, तर मग करूया काय सुरुवात तुमच्या अभिवाचन प्रवासाला? मला खात्री आहे तुम्ही नक्कीच यात चमकाल, कारण तुमच्यात ते स्पेशल समथिंग आहे. फक्त ते बाहेर यायची वाट बघतंय.